करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे.
हा हा हा. सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही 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 तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब.
तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा. दोन तीन दिवसात आमचे हे सगळे सिस्टम होईल.
मॅडम, शिवसेना पार्टीकडून करा ना मदत असं स्पष्टपणे शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmareंना ज्यांनी सुनावलं ते सोलापूरचे जिल्हाधिकारी Kumar Ashirwad सध्या तुफान चर्चेमध्ये आहेत. चला तर जाणून घेऊया कोण आहेत Kumar Ashirwad. दोन हजार सोळा सालचे पासआउट आहेत. त्यापूर्वी गडचिरोलीचे सीईओ म्हणून कामसुद्धा केलेलं आहे. I I T खरगपूरचे पासआउट आहेत. अतिशय हुशार आणि प्रशासनामध्ये थेट निर्णय घेण्याची धमक असणारे अधिकारी म्हणून Kumar Ashirwad यांना ओळखलं जातं. मतबदलणीचा आरोप झाला त्या मारकडवाडीच्या मतदानाबद्दल सुद्धा त्यांनी अतिशय ठाम भूमिका घेतली होती. मूळचे बिहारचे असणारे Kumar Ashirwad हे उत्तम मराठी बोलणारे आहेत. स्ट्रेट फॉरवर्ड अधिकारी म्हणूनही त्यांची ओळख आहे. लोकांच्या बांधावर जाऊन भेटणारे आणि थेट माध्यमातून प्रशासनाला सुनावणारे म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं. शिंदेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare यांना सुनावल्याचा त्यांचा व्हिडिओ आता राज्यामध्ये व्हायरल झालाय. प्रशासनाला आदेश सोडणाऱ्या नेत्यांना थेट जागा दाखवल्याच्या प्रतिक्रिया या निमित्ताने वाचायला मिळत आहेत.